नमस्कार, सविता फूड कल्चरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण इथे पाटवडी बनवणार आहोत. तर म्हाळाच्या पंधरावड्यात म्हणजे पितृपक्ष जेव्हा चालू असतो तेव्हा पितरांचं श्राद्ध घातलं जातं आणि त्या दिवशी जी थाळी असते पितरांना जी आपण अर्पण करतो ती त्याच्यामध्ये भरपूर असे व्यंजन असतात. म्हणजे बाराही महिने असणाऱ्या भाज्या, फळं आणि भरपूर असं वडी कढीपासून सर्व व्यंजनं असतात त्या थाळीमध्ये. आणि त्यातली त्यात तर ही पाठवडी आणि आळूची वडी तर अगदी हमखास असतेच असते. बाराही महिने जरी ही वडी खायला भेटली नाही तरी जेव्हा म्हाळ असतो त्या दिवशी ही वडी नक्कीच खायला भेटते. तर ही वडी करायला खूप सोपी आहे, अगदी दहा मिनिटात तयार होते. अगदी तुम्ही नवशिके असाल तरी ही वडी अगदी परफेक्ट बनवणारच. तर बघू शकता मऊ लुसलुशीत अगदी सुळसुळीत अशी तर आपली पाटवडी तयार झालेली आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि त्याच्याकरता आपल्याला इथे एका भांड्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे आणि एक वाटी बेसन पिठासाठी आपल्याला इथे दीड वाटी पाणी लागणार आहे. तर एक वाटी बेसनासाठी दीड वाटी पाणी अगदी योग्य प्रमाण आहे. त्याच्यामुळे वडी अगदी छान अशी मऊ लुसलुशीत होते, सुळसुळीत अशी वडी होते, कुठेही तिचे तुकडे पडत नाहीत किंवा पीठ घट्ट वगैरे होत नाही आहे. तर सुरुवातीला पाणी आपण थोडं थोडं करूनच ह्याच्यामध्ये घालायचं आहे. सुरुवातीला एकदम पाणी घातलं तर मग पिठाच्या अशा गुठळ्या होतात आणि मग नंतर खूप वेळ लागतो आपल्याला. तर असं विस्करच्या साहाय्याने आपण व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. सहा ते सात हिरव्या मिरच्या घालायच्या, पाच सहा लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरं आणि अगदी तीन बोटांच्या चिमटीत बसेल एवढाच अगदी किंचितसा ओवा घालायचा. ह्याला व्यवस्थित असं उकळीमध्ये आपण कुटून घ्यायचं आहे. तर कुटून घेतल्यामुळे मसाल्याची चव खूप छान लागते. आता मसाला कुटून झालेला आहे, पीठ पण छान आपण मिक्स करून ठेवलेलं आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर पिठाला थोडीशी फोडणी द्यायची आहे. त्याच्याकरता एक वगराळी आपण तेल घातलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी घालायची, चिमूटभर हिंग आणि कुटून ठेवलेला मिरचीचा ठेचा आपण ह्याच्यामध्ये घालायचा आणि खमंग असं ह्याला आपण परतून घ्यायचं आहे. आता अर्धा छोटा चमचा आपण ह्याच्यामध्ये हळद घालायची आहे. तर हळदीच्या डब्यातला जो आपला चमचा असतो तो चमचा आपण अर्धा चमचा ह्याच्यामध्ये हळद घालायची. फोडणी खमंग अशी परतली की आपण त्याच्यामध्ये मिक्स करून ठेवलेलं बेसनाचं पीठ घालायचं आहे. कालवून ठेवलेलं पीठ आपण ह्याला व्यवस्थित अगोदर थोडंसं कालवून घेऊन नंतर आपण ह्याच्यामध्ये घालायचं. कधी कधी पीठ तळाला बसतं आणि वरती पाणी मग पटकन असे गुठळी होते, त्याच्यामुळे थोडंसं मिक्स करायचं आणि नंतर या फोडणीमध्ये आपल्याला ह्याला घालायचं आहे. आता गॅस मिडियम ठेवायचा आणि ह्याला विस्करच्या साहाय्याने आपल्याला ह्याला मिक्स करायचं आहे. मिश्रण पातळ आहे तोवरच आपण ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर एक ते सव्वा टीस्पून आपण ह्याच्यामध्ये मीठ घालायचं, चवीनुसार मीठ घाला आणि व्यवस्थित असं ह्याला सतत ढवळत राहायचं आहे. अजिबात कुठेही गुठळी होऊ द्यायची नाही आहे. गुठळी झाली तर मग ती वडीवरती असे थोड्या थोड्या गुठळ्या झाल्यासारखं ते दिसतं, अशी प्लेन अशी वडी तयार होत नाही आहे. आणि मिक्स करून आपण आता त्याला पाच मिनिट मीडियम गॅसवर व्यवस्थित असं वाफवून घ्यायचं आहे. इथं मी एक टेबलस्पून थोडेसे तीळ पण टाकणार आहे, त्याच्यामुळे वडी अगदी खमंग होते.
तर तीळ थोडेसे भाजून घ्यायचे आणि बघू शकता आता पीठ शिजलं आहे का ते कसं ओळखायचं, तर असं एखादं उलातनं किंवा स्टॅच्यूला घ्यायचं आणि त्याने बघायचं की त्याला कुठेही पीठ चिकटत नाही आहे, म्हणजे आपलं पीठ आता छान असं शिजलेलं आहे. ताटाला थोडंसं तेल लावायचं, पसरट अशी थाळी किंवा पाटवडी म्हणजे पहिलं लाकडी पाट असायचा आणि त्याच्यावरती तेल लावून त्याच्यावरती ही वडी थापायची म्हणून त्याला पाटवडी म्हणतात. पण आता पाटापेक्षा आता थाळीमध्ये जरा सु सोपं वाटते, त्याच्यामुळे ताटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पीठ गरम गरम आहे तोवरच अशा पद्धतीने आपण एकसारखं सर्व बाजूने एकसारखं असं व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. आणि वरून गरमागरम आहे तोवरच आपल्याला ह्याच्यावरती तीळ घालायचे आहेत. सुकं ख खोबरं किंवा मग ओला नारळ जरी कातून घातला तरी चालेल. मी आता इथं ओला नारळच घातलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आपण आता ह्याच्या वड्या पाडून घेऊया. तर थोडंसं आपण ह्याला दाबून घेऊया असं, म्हणजे वडी काढल्यानंतर जे हे मिश्रण आहे ना ते खाली पडणार नाही आहे, मोकळी वडी अशी होणार नाही आहे, त्याच्यामुळे थोडंसं दाबून घेऊया. आता वड्या आपण तुम्हाला ज्या आकाराच्या वड्या पाहिजे आहेत त्या आकाराच्या तुम्ही पाडू शकता. ताटाला लावण्यासाठी छोट्या वड्या पाहिजे असतील तर छोट्या चौकोनी पण वड्या तुम्ही इथं पाडू शकता. शक्यतो पाटवडी ही अशी कापणीच्या साईजचीच बनवली जाते, म्हणजे कातली जाते. आणि बघू शकता मस्त अशा अगदी आता थंड झालेल्या आहेत. बघू शकता वडी किती लवचिक सुळसुळीत अशी आहे, कुठेही तुकडा पडत नाही आहे, म्हणजे आपले पिठाची उखळ जी आहे ते अगदी व्यवस्थित झालेली आहे, पाण्याचं प्रमाण अगदी योग्य झालेलं आहे. तर ही वडी तुम्ही पण पितर पंधरवड्यामध्ये करा आणि अशी पण खायला खूपच छान लागते आणि तिखटाचं प्रमाण पण अगदी योग्य आहे. म्हणजे ही वडी कशाबरोबर नाही अगदी कोरडीच खातात, त्याच्यामुळे मिरच्या अगदी पाच ते सहा घ्या किंवा तुम्हाला थोडं तिखट हवं असेल तर सात मिरच्या घ्या एक वाटी पिठासाठी. पण लहान मुलं पण ह्या वड्या खातात, त्याच्यामुळे सहा मिरच्या अगदी योग्य प्रमाण आहे. तर ही वडी नक्की ट्राय करा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.